आपलं हे जे औषध तुम्हाला मिळालेलं आहे ह्यामध्ये पाच प्रकारच्या गोळ्या आहेत, डबे आहेत. प्रत्येक डबीतून एक गोळी काढायची आणि ती तोंडात टाकून चघळायची आहे. गोळीला हात लावता कामा नये यासाठी गोळी जी आहे ती झाकणातच काढायची आणि तोंडात टाकायची. एक गोळी तोंडात टाकली की मग त्याच्यानंतर लगेच दुसरी गोळी, त्यानंतर तिसरी गोळी, त्यानंतर चौथी आणि पाचवी, अशा ह्या गोळ्या एक गोळी एक एक गोळी तोंडात टाकून चघळायची आहे. गोळ्या ज्या आहेत त्या उपाशीपोटी आपल्याला चघळायच्या आहेत, म्हणजे सकाळी नाश्ता करण्याच्या आधी, दुपारी जेवल्याच्या आधी किंवा जेवण झाल्याच्या एक तासानंतर आणि रात्री जेवणाच्या दहा पंधरा मिनटं आधी. सोबत ही जी पुडी दाखवलेली आहे या पुडीमध्ये पाच ते सहा सहा गोळ्या कमीत कमी आहेत. यासाठी आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचं आहे. पाणी उकळवून गार करा आणि मग ते थंड झालं की परत बाटलीत भरा. एक लिटरच्या ऐवजी तुम्ही अर्धा लिटर पाणी घेतला तरी पण चालेल. तर ह्या पाण्यामध्ये त्या ह्या जी ही जी डब झा ही जी पुडी आहे याच्यातल्या तीनच गोळ्या टाका अर्धा लिटर पाण्यामध्ये आणि हे पाणी हलवून घ्या. हे पाणी जे तयार होईल दोन चमचे सकाळी उपाशीपोटीच प्यायचं आहे आणि रात्री पण जेवणाच्या आधी प्यायचं आहे. म्हणजे सकाळी उठल्यावर तुम्ही याच्यातले दोन चमचे पाणी प्या आणि रात्री दोन चमचे पाणी प्या, त्यानंतर गोळी चघळा. कदाचित तुम्हाला जास्त आपल्याकडे घरी फ्रीज असेल तर मात्र एक लिटर पाणी घ्या, एक लिटर पाणी उकळून गार करा, त्यात ह्या सर्व गोळ्या टाका आणि हे पाणी जे आहे आपल्याला दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ प्यायचं आहे आणि पा बाटली जी आहे ती फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे पाणी खराब होणार नाही. किंवा तुम्ही अर्धा ल अर्धा लिटर असं पंधरा पंधरा दिवसात संपवलं तरी पण चालेल.